राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपली गाय म्हैस असो किंवा लहान लहान वासरे ते जर पातळ शेण टाकत असतील तर आपल्याला त्याच्यावर घरगुती उपाय करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला एका झाडाचा पाला त्यांना चारायचा आहे, ते की आपल्या शेतात नाही तर आपल्या शेजाऱ्याच्या आजूबाजूला आपल्या गावात कुठेही सहजच उपलब्ध होते मित्रांनो. तर आता बरसातीचं वातावरण चालू आहे मित्रांनो. काय असते, पावसाळ्यामध्ये कवळा चारा असल्यामुळे आपल्या गाई म्हशी पातळ शेण टाकतात मित्रांनो. आणि इतर दुसऱ्या कोणत्याही किडीचा असा प्रादुर्भाव झाला, काही खाण्यामध्ये माश्या बसलेला चारा असा जर जास्त प्रमाणात गेला तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या गाई म्हशी ढाळू शकतात आणि पाण्यामध्ये जंतू असल्याने पण ढाळतात आपल्या गाई म्हशी मित्रांनो. एक म्हणजे आपल्याला त्यांच्या खाण्यावर आणि पिण्याच्या पाण्यावर नियंत्रण ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या गाई म्हशी वारंवार पतलं शेण टाकणार नाही. तर मित्रांनो, आता आपण बघूयात की कोणता पाला आपल्याला वापरायचा. तर मित्रांनो, आपल्याला जांभळीचा पाला वापरायचा आहे. त्याचा उपयोग सकाळ संध्याकाळ 2 दिवस करून पहा, त्याने ठीक झाला नाही तर डॉक्टरची सल्ला घ्या.